ॐ सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयेभ्योस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या बावीस. प्रिय, तुझे दहा फेब्रुवारीचे पत्र इथे बावीस फेब्रुवारीला पोहोचले. तुझ्या पतीला दीक्षा घेण्यासाठी सांगू नकोस. जे काही तुझ्याकडून शक्य होईल ते करीत रहा आणि बाकी श्री श्री ठाकुर तथा श्री श्री माताजींवर सोपव. आता तुझा मुलगा तर खूप लहान आहे, त्याला आणखी काही दिवसांपर्यंत सांभाळत रहा. जेव्हा तो मोठा होईल तेव्हा त्याच्याशी दर्शन वगैरेंबद्दल बोलशील. मी तुझ्या कल्याणासाठी श्री श्री ठाकूरांजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.